बस स्थानकामध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणारी टोळी राहुरी पोलिसांकडून जेरबंद. उंबरगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील वृद्ध महिला हिराबाई म्हसू कलापुरे ह्या नांदगाव शिंगवे, तालुका जिल्हा अहमदनगर येथून नातेवाईकांचा दहावा करून परत श्रीरामपूर येथे जाण्यासाठी राहुरी बस स्थानकामध्ये आल्या असता त्या श्रीरामपूर जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना दुपारी 1 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास दोन अनोळखी महिलांनी एका अनोळखी पुरुषाने त्यांच्या गळ्याला चाकू लावून त्यांच्या गळ्यातील 1 तोळा वजनाची सोन्याची मणी असलेली पोत जबरीने चोरून नेली. त्याबाबत हिराबाई म्हसू कलापुरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी महिला व एक अनोळखी पुरुष यांच्याविरुद्ध BNS 2023चे कलम 307, 309(4), 112(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी वेगाने तपासाची चक्रे फिरवून आरोपीच्या शोधासाठी एक पथक रवाना केले व सदर पथकाने सदर चोरट्यांपैकी दोन महिला नामे रेखा कान्हू गायकवाड, वयवर्ष 41, राहणार रस्तापूर चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, लता बाबू रोकडे, वयवर्ष 50, राहणार संजय नगर श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांना गुन्हा करून राहुरी येथून पळून जाण्याच्या आत त्यांचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्या दोघींनी तसेच त्यांचे साथीदार प्रभू उर्फ काळू अशोक लोंढे, राहणार चितळी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर, हल्ली राहणार संजय नगर श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर अशांनी मिळून सदरचा गुन्हा केला असल्याचे कबूल केले व सदर गुन्ह्यातील चोरीचा माल प्रभू उर्फ काळू लोंढे हा घेऊन पसार झाला असल्याचे सांगितले. त्यावरून राहुरी पोलिसांच्या पथकाने तातडीने सदर आरोपी प्रभू उर्फ काळू अशोक लोंढे याचा श्रीरामपूर येथे शोध घेऊन त्या श्रीरामपूर येथून रात्री अटक केली व त्याच्याकडे सदर गुन्ह्याचे अनुषंगाने तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील चोरी केलेली सोन्याची मणी असलेली पोत श्रीरामपूर येथील सराफी दुकान व्यावसायिक विमल ज्वेलर्सचे मालक गणेश सुभाष दहिवाळ, राहणार गोंदवई रोड, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर याला विक्री केल्याचे समजले. त्यावरून पोलिसांनी सदर सराफ व्यावसायिक गणेश सुभाष दहिवाळ यांच्याकडे तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील चोरीचे सोने विकत घेतल्याचे कबूल करून सदर चोरीच्या मण्याचे त्याने वितळून पाणी केले असल्याचे कबूल केल्याने त्याच गुन्ह्यात अटक करून 3 आरोपींची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यांच्याकडून चोरीचे 10 ग्राम वजनाची सोन्याची लगड व सदर सोने वितळवण्यासाठी लागणारे साहित्य व साधने पोलिसांनी सराफ व्यावसायिक गणेश सुभाष दहिवाळ याच्याकडून जप्त केली आहे. तसेच आरोपी प्रभू उर्फ काळू अशोक लोंढे हा राहत असलेल्या घरातून पोलिसांनी त्याने गुन्ह्यात वापरलेला चाकू हस्तगत केला आहे. सदर आरोपींनी यापूर्वीही राहुरी बसस्थानक परिसरात चोऱ्या केल्याबाबत 4 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या IndiaStar1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Rahuri, Ahmednagar.